हॅलो अण्णा आम्ही तुम्हाला काही एकटा सोडणार नाहीये बरं का तुम्ही बिंदास पूर्ण मराठा समाज तुमच्या आजही पाठी बघा तुमच्या काय कोणत्या यजमान फसवण्यात आला असेल काय नसन हे आम्हाला काही माहित नाही हो आणि तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही पण एक गोष्ट तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे कोणताही हो भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस हो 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 याच्यासाठी संपूर्ण आम्ही तुमच्या सोबत आहे ओके काही मन दुखावलेले नाही गेलेले आमचे आम पण ठीक आहे थोडासा गैरसमज झाला होता पण बघा आता एक तुम्हाला एक सांगतो थोडं तुमच्याकडून चुकलं तुम्ही जायला नव्हतं पाहिजे हो हो पण आता त्याला काही फार मोठा काही रोग नव्हता झाला त्या मुंडेला पण ठीक आहे आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो यानंतर तुम्ही असं काही करू नका आम्ही सदैव पूर्ण समाजातर्फे मी सांगतो सर्वांना मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटा बोलू देणार नाही आम्ही ओके okay, पण okay. नंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे अरे नाही बाबा चुकी झालेली काही चूक नाही झालेली तेच म्हणतो कसं परवा आता माझी प्रेस बघा दर... ना हा नाही ठीक आहे ना बघा पहिली चुकी माफी असती पण आता याच्यानंतर पाहिजे आणि तुम्ही पुन्हा आवाज उठवशाल आम्हाला पण माहितीये आणि तुम्ही काल पण आवाज उठवलेला आहे म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटे सोडणार नाही मी स्वतः जरांगे पाटलाला हात जोडून विनंती करेन तुमच्याबद्दल हो, हो, हो. मंडळी सुरेश दास यांचा समाचार रमेश पाटलांनी जास्त काही घेतला नाही परंतु रमेश पाटील हा प्रत्येकाचा समाचार घेत असतात परंतु आता धस यांनी चांगला आवाज देखील उठवला होता त्याच्यामुळे ते म्हणतात मी जरांगे पाटलांना समजावून सांगेल आणि मात्र जरांगे पाटील काय सूर्यदस यांचं म्हणणं ऐकून घ्यायला तयार नाही आहेत परंतु आता रमेश पाटील मध्ये पडल्यानंतर हे खरोखरच पुन्हा दसांना स्थान मिळेल का तुम्हाला तुम्हाल कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा